विश्वगुरु लिंगायत धर्माचे धर्मगुरू महात्मा बसवण्णा यांचा जन्म अक्षय तृतीयेला झाला होता. वैशाख शुद्ध तृतीया अर्थात अक्षय तृतीयेला बसवेश्वर जयंती म्हणून साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वरांनी स्वातंत्र्य, बंधुता, न्याय व समतेची शिकवण दिली. अशा या महान महात्मा बसवेश्वर यांची जयंती शहरातील विजयनगर भागातील महात्मा बसवेश्वर चौकात विजयनगर मित्रमंडळ, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, शिवजन्मोत्सव समिती, वीरशैव लिंगायत सामाजिक संघटना, माजी सैनिक संघटना, बारा बलुतेदार संघटनांच्या वतीने प्रतिमा पूजन व अभिवादन करून साजरी करण्यात आली. नैतिक बना, विवेकी बना, स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमधील दोष दूर करा, कर्मकांड दूर करा, स्वतःची स्तुती करू नका, अशी सहज सोपी साधी वाटणारी पण माणसाला घडवणारी बहुमोलाची शिकवण महात्मा बसवेश्वरांनी दिली आहे. बाराव्या शतकातील समाजातील विषमता, अंधश्रद्धा, अस्पृश्यता, जातीभेद नष्ट करण्यासाठी मोठा लढा देणारे महात्मा बसवेश्वर यांची जयंती शहरातील विजयनगर परिसरातील महात्मा बसवेश्वर चौकात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ बहिशाल शिक्षण मंडळाचे व्याख्याते डॉक्टर श्यामसुंदर झळके, सिन्नरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे हरिभाऊ तांबे, महामित्र दत्तात्रय वायचळे आदींच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात येऊन त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी असंख्य मान्यवरांनी महात्मा बसवेश्वरांच्या कार्याबाबत माहिती दिली. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते मनोहर दोडके, पोलीस कर्मचारी अंकुश दराडे, महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर विजय लोहारकर, उपाध्यक्ष मुकुंद वाळेकर, संघटक विजय अष्टुरे, सचिव संतोष वाळेकर, राहुल घोंगाणे, मंगेश वाळेकर, आशुतोष घोंगाणे, विजय गवंडर, मधुकर सोनवणे, पांडुरंग वारुंगसे, विनायक सूर्यवंशी, मिलिंद जाधव, बाळासाहेब कलकत्ते आदींसह समाज बांधव व सिन्नरकर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
महात्मा बसवेश्वर यांचा आठशे ब्याण्णवा जन्मोत्सव सोहळा संपूर्ण भारतवर्ष नव्हे जगामध्ये या महामानवाला मानवंदना देण्यात येत आहे. मित्रांनो, आज बसवेश्वर जयंती आहे, अक्षय तृतीया आहे आणि ईद ए मिलाद आहे, म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेबचा देखील जन्मदिवस आहे. म्हणजे दोन महापुरुषांचा आजचा जन्मदिवस आणि या दोनही महापुरुषांना म्हणजे बसवेश्वरांना आणि पैगंबरांना जगभरातून मानवंदना होते, म्हणजे त्यातच त्यांची महती आलेली आहे. मी या ठिकाणी विजयनगरमध्ये आमचे स्नेही डॉक्टर झळके यांच्या प्रयत्नातून महात्मा बसवेश्वर चौकाचं एक पाच वर्षापूर्वी इथे नगरपालिकेच्या माध्यमातून त्याचं बोर्डचं अनावरण झालेलं आहे.
या परिसरातील सर्व नागरिकांना मी बसवेश्वर जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. बसवांनांची वचनं आपण आपल्या जीवनात त्याचा अंगीकार जर केला तर बघा आपल्याला दिसेल की वेगवेगळ्या जाती जाती धर्माचे लोक बसवेश्वरांच्या या पंथामध्ये सामील झालेले आहेत. महात्मा बसवेश्वरांचं पुतळा एके ठिकाणी तो समृद्धीच्या रस्त्यामध्ये येतो म्हणून तो हलवण्याचा जो प्रयत्न केला जातोय त्या गोष्टीला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच वेदना होतात. माझी विनंती राहील की त्या चौपदरीच्या त्या ठिकाणी बसवेश्वरांचा पुतळा सन्मानपूर्वक तो सुरक्षित राहिला पाहिजे. विनाकारण राजकीय लोकांनी किंवा सत्ताधारी लोकांनी तो हटवण्याचा उद्योग करू नये अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
महात्मा बसवेश्वरांचे जन्मदिवस, ज्या महा महान महामानवाने बाराव्या शतकामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम केलं, ज्या महामानवाने बाराव्या शतकामध्ये स्त्री पुरुष समानतेचं काम केलं आणि अनुभव मंडप सारख्या संस्थेची स्थापना करून त्या ठिकाणी स्त्री पुरुषांना समान हक्क देऊन सर्वांना त्या ठिकाणी येण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. त्याच्या त्या महा महामानव मंडपाचं महानुभाव मंडपाच्या याच्यामध्ये सदस्य कुणी व्हायचं हा संपूर्णपणे सर्वांना अधिकार देण्याचं काम बसवेश्वरांनी केलं. इतकं महान कर्तृत्ववान हे राजे त्या त्यावेळेला बाराव्या शतकामध्ये त्यांनी काम केलं आणि त्यांचा आदर्श घेण्याची आज गरज आहे. आज आपण बघतो जातीवादाला जातीवादाचं पेव फुटलेलं आहे आणि याच्यामध्ये आंतरजाती विवाहाचं काही लोक, आम्ही तर समर्थन समर्थन करतो की आंतरजाती विवाह केला पाहिजे. ज्या वेळेला आंतरजाती विवाहाची खऱ्या अर्थाने संकल्पना समोर आलेली आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीची आहे. आंतरजाती विवाह विवाह करणं ही काळाची गरज आहे. मोठमोठ्या लोकांच्या घरामध्ये आंतरजाती विवाह चालतात, परंतु सर्वसामान्य माणूस त्याचा वेगळ्या पद्धतीने विचार करून आज एक समाजामध्ये वेगळी तेढ तेढ निर्माण करण्याचं काम करतात. आणि ते बाराव्या शतकामध्ये महात्मा बसव बसवेश्वरांनी हे संपूर्ण काम केलेलं आहे, याचा आपण आदर्श घेतला पाहिजे. आणि आपण जर आदर्श घेतला तर खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी जयंती साजरी साजरी केल्याचं सार्थक ठरेल यात शंका नाही. म्हणून मी माझ्या सिटू पर परिवाराच्या वतीनं, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं, शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आणि तमाम सिन्नरकरांच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बसवेश्वराच्या निमित्तानं आज इथं थांबलो. तसेच मी बाराबलदार संघटना महाराष्ट्र राज्य आणि सुतारलोहार संघटनेचा प्रांतिक अध्यक्ष या नात्यानं आणि बाराबलदार संघटनेचा कार्याध्यक्ष यांना एक आज अभिवादन करीत आहे.
या ठिकाणी महात्मा बसवेश्वर चौक विजयनगर या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंतीचे औचित्य साधत महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीच्या वतीने, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने, शिवजन्मोत्सव सोहळा समिती आणि माजी सैनिक संघटना आणि विजयनगर मित्र मंडळ या सर्वांच्या वतीने महात्मा बसवेश्वर यांची जयंती आज उत्साहात साजरी होत आहे. या निमित्ताने आपणास एवढं सांगायचं आहे का जगातील एक महापुरुष, युगप्रवर्तक बाराव्या शतकात जन्माला आला, ज्या माणसाने स्त्री आणि पुरुष समानता आणि समता नायक म्हणून जगात प्रसिद्धी मिळवली. उच्च नीच, अस्पृश्यता, अंधश्रद्धा, वाईट चालीरीती, यज्ञकांड, जे कर्मकांड याचं स्तोम माजलेलं होतं आणि समाजातील विषमता दूर करण्यासाठी, उच्च नीचता, अस्पृश्यता दूर करण्यासाठी बसवेश्वरांनी पददलित तळागाळातील सर्व क्षुद्र एकत्र येऊन आणि एक मोठा समुदाय निर्माण केला. मानवता हाच धर्म आहे, श्रमशक्ती ही पूजा आहे, वर्क is worship. आपण कष्ट करून जगा आणि अन्नदान आणि दासोह अन्नछत्र त्या काळात त्यांनी उघडलेली होती. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या चतुश्रुतीचा त्यांनी पुरस्कार करून मानवता हा श्रेष्ठ धर्म आहे, त्यापेक्षा श्रेष्ठ धर्म नाहीये. दया या प्राणी मात्र दया करा बसव वचनातून त्यांनी समतेचा, माणुसकीचा संदेश या जगाला दिलेला आहे. खऱ्या अर्थाने त्या काळात त्या काळामध्ये अनुभव मंटप ही धर्मसंसद त्यांनी उभारली आणि लोकशाहीची पायाभरणी खऱ्या अर्थाने केली. त्या ठिकाणी स्त्री पुरुष सर्व जाती धर्म पंथातले लोक एकत्र येऊन विविध देशावर विचारमंथन करत असत आणि त्यातून सगळ्यांना समानतेचा न्याय मिळत असे. ही मोठी कामगिरी बसवेश्वरांनी त्या काळात केली. आणि एक विशेष म्हणजे का त्या काळात आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देणारा पहिला प्रधानमंत्री किंवा राजा म्हणून बसवेश्वर, महात्मा बसवेश्वर यांचं नक्कीच नाव घेता येईल. या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने सुद्धा या महामानवास मानवंदना आणि शतशः कोटी कोटी प्रणाम. आणि आपण सर्वांच्या वतीने आपण इथं आलात आणि या बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी एकत्र आलात त्याबद्दल जन्म हे महा महात्मा बसवेश्वर उत्सव समितीतर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.